कितीतरी गोष्टी आहेत. समानता. धर्मनिरपेक्षता म्हणजे भारतामध्ये सर्व धर्माचे लोक राहतात, सर्व धर्मांचा आदर केला पाहिजे. म्हणजे पाकिस्ताननी आणि भारताने मॅच खेळली आणि भारताने मॅच जिंकली की जोरात फटाके, ऑस्ट्रेलियाने जिंकली तर तेवढे फटाके नाही वाजत. द्वेष, धर्मद्वेष घटना नाही शिकवत आपल्याला, राजकारणी शिकवतात. तर घटना दुसऱ्या धर्माबद्दलची सहिष्णुता शिकवते आपल्याला. समाजवाद, समाजवाद म्हणजे खांडेकरांनी फार छान व्याख्या समाजवादाची सांगितलेली मित्रांनो, की मार्क्सवादावर गांधीवादाचे कलम म्हणजे समाजवाद. म्हणजे मार्क्सवादाची वर्गव्यवस्थेविरोधीची तळमळ आणि गांधीवादाचं हृदय परिवर्तन या दोन्हीचा समन्वय आपल्या देशामध्ये गरजेचा आहे. इन्कलाब जिंदाबाद आपल्या देशामध्ये शक्य नाही, आपल्या देशामध्ये क्रांती शक्य नाही. आपल्या देशामध्ये एकाच रंगाचा सगळा देश होण्याचं स्वप्न कुणी बाळगत असेल ते कधीच होणार नाही. कारण तुम्ही भारत पहा, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जाताना तुम्हाला किती भाषा, 24 भाषा भेटतात, 24 संस्कृती भेटतात, 24 पोशाख भेटतात, 24 खाण्यापिण्याचे पदार्थ भेटतात, 24 प्रकारचे सण भेटतात, 24 प्रकारचा निसर्ग भेटतो. भारत हा जगातला सगळ्यात सुंदर देश आहे. लोक स्वित्झर्लंडला का जातात मला कळत नाही. अरे भारतात स्वित्झर्लंड आहे ना, भारतासारखा सुंदर देश. म्हणजे अरबचे लोक भारतात पाऊस बघायला येतात, तिथे पाऊसच नाही, आपल्याकडे पाऊसच पाऊस.